प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र पाठक सरांच्या दोन पुस्तकांच्या प्रकाशनाला आज इथे ठाण्यात उपस्थित मी राहिलो, त्या संदर्भात भाषण केलं आणि फार आनंद झाला. समोर ठाण्याचा अतिशय उत्तम एकतर सगळा जाणता प्रेक्षक वर्ग होता, अनेक चांगले कवी, साहित्यिक, तरुण देखील या कार्यक्रमाला होते. एक पुस्तक सरांचं आहे ते शिक्षण क्षेत्रावरचं आहे आणि एक पुस्तक आहे ते ललित लेखांचा बंद आहे. जसं मी माझ्या भाषणाच्या सगळ्यात शेवटी म्हटलं तसं की आजचा समाज हा अनेक तऱ्हेने दुभंगलेला आहे, आजचा समाज हा अनेक तऱ्हेने त्याला तडे गेले आहेत आणि हे जे तडे असतात हे मूलतः एखादा लेखक सांगू शकतो आणि लेखक त्याच्या सकारात्मक जाणीवेने एक समाजाला नवं वळण देऊ शकतो. या दोन्ही पुस्तकांमध्ये ते ती जी ताकद आहे ती आहे, ते पोटेन्शियल ते आहे. त्यावेळी मला बाबासाहेबांचं नेहमीचं एक जे विधान असतं ते आज विशेष पुन्हा एकदा उच्चारावं वाटतं की त्यात ते पहिल्यांदा म्हणतात की एज्युकेट, एज्युटेट, ऑर्गनाइज. यातला क्रम फार महत्त्वाचा की एज्युकेट, शिक्षणाची जे एक महत्त्व आहे, शिक्षणाचं जे प्राधान्य आहे ते बाबासाहेबांनी इतक्या आधी जाणतेपणाने ओळखलं. कारण मला असं नेहमी वाटतं की जर नुसतं एज्युटेट झालं तर तो अखेर समाज जो शिक्षणाकडे महत्त्व देत नाही आणि नुसताच संघटित होतो तो झुंडशाहीमध्ये रूपांतरित होण्याचीच एक पहिली खरं तर ती पाऊलवाट असते. तसं होऊ नये याचं बाबासाहेबांना इतकं भान होतं आणि म्हणून त्यांनी नेहमी म्हटलं की पहिलं शिक्षण महत्त्वाचं आहे, एज्युकेटेड. आज इथे नरेंद्र पाठक सरांचं जे शिक्षणावरचं पुस्तक आहे त्याच्यात अनेक त्यांनी वेगवेगळे आत्ताचे जे संदर्भ आहेत ते घेतले आहेत. मग 11वीच्या प्रवेशापासनं ते पुढे मुळात ज्युनियर कॉलेज असावं का इथपासनं असे अनेक त्यात आहेत संदर्भ. मला असं नक्की वाटतं की शिक्षण क्षेत्र ही अशी गोष्ट असते की जी लगेच ना कुठल्याही संस्थेला किंवा राजकीय परिसंस्थेला परतावा देत नाही, पण देशाला जर एक कायमस्वरूपी परतावा मोठा कधी देणारी कुठली गोष्ट असेल तर ती शिक्षण असते. आणि त्यामुळे नरेंद्र पाठक सरांनी जशी शिक्षणावरची आज हे सगळं त्यांचं मांडणारं पुस्तक लिहिलंय, अशी अधिकाधिक पुस्तकं आपल्या इथे नक्की आली पाहिजेत आणि हे पुस्तकही तुम्ही आवर्जून वाचा.
त्यांनी शाळेच्या मैदानावरती जेव्हा बघितलं की आता फक्त मैदानच राहिलंय, भीती अशी वाटली की या मैदानावर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये नवीन इमारती उभ्या राहतील का, म्हणून त्या लेखात ते पटकन म्हणून जातात की मी त्या मैदानावरची माती कपाळाला लावली आणि मनात प्रश्न आला की पुढच्या वेळेला मी जेव्हा गावी येईन तेव्हा हे मैदान तरी असेल का. अशा प्रकारचे अनेक भावपूर्ण प्रसंग हे त्या पुस्तकामध्ये आपल्याला बघायला मिळते. कारण मातृभाषेमधल्या शिक्षणाचा आग्रह, विद्यार्थ्यांना विषय निवडण्याची मोकळीक मुभा, वेगळं परीक्षेचं तंत्र, पाठांतर आणि घोकंपट्टी नाही तर विषय समजून घेणं, केवळ पुस्तकी ज्ञान नाही तर कौशल्य, स्किल, ज्यातनं पुढच्या काळामध्ये रोजगार मिळवणं हे विद्यार्थ्यांना सोयीचं जाईल, असे अनेक बदल या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आलेले आहेत.
भारतीय ज्ञान परंपरा, इंडियन नॉलेज सिस्टम, त्याचा आग्रह यामध्ये धरलाय. आणि त्यामुळे मला असं वाटतं की अजून एक 2 ते 3 वर्षामध्ये जेव्हा हे नवीन शैक्षणिक धोरण, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे जेव्हा नीट क्रियान्वित होईल तेव्हा भारतातल्या विद्यार्थ्यांना त्याचा खूप मोठा फायदा होईल असं मला निश्चितपणाने वाटतं. आणि म्हणून मी त्या मगाशा बोलताना असं म्हटलं की मग पाठक सरांना काही निवडक दुसरा खंड लिहायला लागेल, ज्यामध्ये त्यांनी सांगितलेले प्रश्न या नवीन शैक्षणिक धोरणामुळे कसे सुटतायत याच्यावर त्यांना पुस्तक लिहायला लागेल.
चैत्रेय वासंतिक अंक मी गेले 24 वर्ष प्रकाशित करतोय. आपल्याकडे दिवाळी अंकांची परंपरा आहे, 300-400 दिवाळी अंक दरवर्षी निघतात. पण ज्या वेळेला खरं मराठी वर्ष सुरू होतं, ज्या वेळेला निसर्गाच्या बरोबरीने चैत्रारंभ सुरू होतो आणि वसंत ऋतूचं आगमन होतं, त्यावेळेला मराठी साहित्यामध्ये अशा प्रकारचा वार्षिक अंक असावा या कल्पनेने मी 24 वर्षापूर्वी चैत्रेय वासंतिक सुरू केलं. आज हा 24वा अंक या ठिकाणी प्रकाशित होतोय. आणि त्याच्याच बरोबर माझी दोन पुस्तकं, एक वानोळा हे ललित लेखांचं पुस्तक आहे आणि काही निवडक हे माझ्या 35 वर्षातलं शैक्षणिक आणि साहित्यिक जे काही मी चिंतन केलंय त्याच्यावरचं एक वैचारिक पुस्तक आहे. याची प्रकाशन आज होत आहे. कुठल्याही लेखकाला जो आनंद असतो तो आनंद मला आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला नॅशनल बुक ट्रस्टचे अध्यक्ष मिलिंद मराठे आणि बुक ब्रोचे आशुतोष जावडेकर हे दोन मोठे लोक होते आणि त्यांच्यामुळे ह्या कार्यक्रमाला खूप मजा आली. कार्यक्रमामध्ये ठाण्यातले, मुंबईतले खूप मान्यवर लेखक मंडळी होते. माझ्यासाठी हा वसंताचा एक साहित्य सोहळा आहे.